नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. वर्कचा ब्लाऊज बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की डिझाईनचा जो गळा आहे तो किती छोटा आहे आणि जो आपला गळा आहे ना तो किती मोठा आहे. तर बारा इंचापर्यंत ही डिझाईन जी आहे ती दिलेली आहे. गळा बघा फक्त सात इंचाचा दिलेला आहे आणि आपला गळा आहे तो दहा ते साडेदहा इंचाचा असतो. मग आपल्याला खूप अडचण येते आणि प्रॉब्लेम वाटतो की गळा कसा शिवायचा, डिझाईन कशी करायची, काहीच सुचत नाही. त्यामुळे आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला जेवढा गळा आहे तेवढाच गळा आपण इथे ॲडजस्ट करणार आहोत दहा इंचाचा. तर इथे आपण काय करायचं आहे, जेवढं शोल्डर आहे तेवढं शोल्डर घेऊन चौकोन करून आपला जो गोल गळा आहे तो आखून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने वरती आपण साधारणतः जेवढं तुम्हाला अंतर पाहिजे ना तेवढं तुम्ही सोडू शकता. मग तुम्हाला आता बघा तुमचा गळा पर अकरा इंचाचा आहे तरी चालेल, असं प्रेस करायचं आहे बघा, प्रेस करायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा जो प्रेस केलेला जो कपडा आहे तो आपण पूर्ण आखून त्यावरती कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आकारही आपला गोल येईल आणि गळाही आपला छान दिसेल. आता या ठिकाणी आपली उंची आहे साडेतेराची, मग त्यामुळे इथे आपण साडेतेराची उंची घेतली. जर तुमची उंची चौदा साडेचौदा इंचाची असेल आणि गळा रुंदी तुमची खोल असेल तर तुम्ही काय करायचं आहे, वरती जास्त कपडा वाढवायचा आहे. ठीक आहे, आता इथे मी साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचा कपडा वरती वाढवला. आता तुम्हाला जर कपडा वाढवायचा असेल तर तुम्ही मग जास्त वापरू शकता वरती. आता इथे बघा लेसचा वापर मी करत आहे, म्हणजे जी डिझाईन आहे तिला आपण वरच्या बाजूला कव्हर करत आहोत. आता इथेही या प्रकारे तुम्ही डिझाईन तयार करू शकता किंवा तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे बॉक्सची पण डिझाईन करू शकता. तर बघू शकता या ठिकाणी आपण जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे. आता जर तुमची उंची जास्त असेल तर तुमच्या इथं माझ्या तीन लागलेल्या आहे, तुमच्या चार ते पाच पण लेस लागू शकतात. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला आपण लेस लावून घेणार आहोत. या पद्धतीने एकसारखीच करायची आपल्याला दोन्ही बाजूला लेस, म्हणजे एकसारखी डिझाईन आपली दोन्ही बाजूला दिसेल. आधी लेस लावायची आणि नंतर त्या आपल्याला गळा तयार करायचा आहे. खूप अडचण येते, गळा छोटा येतोय, मग काय करावा, एवढा छोटा गळा तर नको आहे आपल्याला, आपल्याला डिझाईन पण हवी असते आणि कट झाल्यानंतर पण खूप बोर होतं की अरे आपण तर एवढे पैसे दिले वर्कच्या ब्लाऊजसाठी, कारण आपण त्यामुळे साडी घेतली होती आणि गळा तर एवढा छोटा निघाला आहे, मग आता काय करावं. खूप ताईंना अडचण येते. खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण गळ्यानुसार शिलाई आपण या ठिकाणी केली आणि त्यानंतर जो अस्तरचा कपडा आहे तो कट केला. पण शिलाई कशी केली आपण, आतल्या बाजूला धरलं म्हणजे आतल्या बाजूला पकडलं आणि त्याच्यावरती तशी शिलाई केली. जर तुम्हाला जर शिलाई करायची असेल तर हीच पद्धत वापरा, म्हणजे व्यवस्थित या ठिकाणी तुमचा गोल गळा आणि छान गळा या ठिकाणी तयार होईल.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर आणि समोर अस्तर घेऊन दाबटीप द्यायची. हे आपण प्रत्येक ब्लाऊजसाठी असंच करतो, कारण इथे गळ्याची फिनिशिंग छान येते आणि सुंदर असा गळा हा आपला तयार होतो. कमी वेळ लागतो, दिसायलाही छान, फिनिशिंग ही मस्त. आता आतमध्ये अस्तर घ्यायचं आहे, प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक शिलाई द्यायची आहे. बघू शकता गळा जो आहे तो किती छान या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अगदी तुम्हाला वाटणार पण नाही की आपला गळा आपण वाढवलेला आहे किंवा वरती जो कपडा आहे आपला तो एक्स्ट्रा आपण ठेवलेला आहे. अगदी मस्त असा दिसायलाही छान आणि एकदम छान असा हा गळा तयार होतो. खोल पण झाला आहे. आता बघा काहींना काय होतं, जी कमरपट्टी असते म्हणजे गळ्याची जी पट्टी असते ती तीन किंवा दोन इंचाची हवी असते. मग काय करायचं आहे, वरती कपडा एक्स्ट्रा वाढवायचा, दोन तीन इंचाची पट्टी घ्यायची, खालचा कपडा कट करायचा आहे आणि वरच्या बाजूला जो ओपन म्हणजे मोकळा जो कपडा आहे बिना डिझाईनचा त्याच्यावरती तो ठेवायचा आहे, फक्त शिलाई करून घ्यायचा आहे. त्याने काय होईल, दुमडून घ्यायचा, त्याच्या अगोदर दुमडायचं आहे आणि मग व्यवस्थित ठेवायचं. तोही एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, कारण याचा जो गळा होता तो दहा इंचाचा होता, त्यामुळे आपल्याला इथे डिझाईन व्यवस्थित ॲडजस्ट झालेली आहे. जर तुम्हाला बघा वरच्या तिथे लेस लाव लावलेली आहे तिथे तुम्ही खालचा कपडा कट करून दुमडायचा आहे दोन्ही बाजूला आणि तिथे फक्त ठेवायचं आणि शिलाई करायची. आणि त्यानंतर जसं आपण लेस लावली तशी अगोदर लावायचा आणि नंतर अस्तर ठेवून त्यावरती शिलाई करून घ्यायची. आहे की नाही किती सोपी पद्धत, म्हणजे गळाही आपला वाढला जातो आणि उंची पण आपली व्यवस्थित येते आणि जो पाहिजे आपल्याला तो डिझाईन या ठिकाणी तयार होते. आता इथे कमरेची टक्स साधारणतः तीन साडेतीन इंचाचे टक्स मी दोन्हीही बाजूला घेतलेले आहे. आता इथे वर्क आहे तर वर्क काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. झटपट मस्त आणि छान असा हा डिझाईनचा गळा आपला तयार होतो. आपल्याला पाहिजे तशा साडीवर तुम्ही डिझाईनचा गळा येऊ द्या, काही हरकत नाही. तुम्ही गळा जरी तुमचा कमी असेल तर तुम्ही वाढवू शकता अशा पद्धतीने. आता या ठिकाणी आपण डबल म्हणजे दुमडून घेतलं आणि घडी करून चेक करायचं आहे की या ठिकाणी जो गळा आपला आपण केला आहे तो बरोबर आहे की नाही. उंची चेक करायची, टेपनी करा चेक म्हणजे लक्षात येईल. अशा पद्धतीने आपण एकदा चेक केलं की नंतर आपल्याला कमरपट्टी लावायची किंवा मग खालचा कपडा जर जास्त असेल तोच वरती दुमडून घेतला तरी काही हरकत नाही, किंवा असा कट करायचा आहे आणि मग आपल्याला या ठिकाणी कमरपट्टी लावायची आहे. बघू शकता या ठिकाणी डिझाईन ही आपली आहे तशीच आहे आणि जो गळा आहे तोही आपला खोल झालेला आहे. मस्त असा हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. खास तुमच्यासाठी आहे टॉप शिलाई क्लासवरच्या व्हिडिओ, त्याच्यामुळे व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करा. तर कमरपट्टी आपण या ठिकाणी लावत आहोत, त्याखाली जे वर्क येत आहे ते काढून घ्यायचं आहे आणि मग या ठिकाणी कमरपट्टी आपल्याला लावायची आहे.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कमरपट्टी लावून घेतली, तिरकी कातर द्यायची, पुन्हा समोर कमरपट्टी घेऊन त्यावरची आपल्याला दाबटीप द्यायची आणि आतमध्ये घेऊन पुन्हा मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर मस्त आणि छान असा हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे आणि आपला जो ब्लाऊज आहे तोही मस्त या ठिकाणी तयार झाला आहे. गळाही बघू शकता खोल झाला आहे आणि उंची पण आपली या ठिकाणी वाढली गेलेली आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.